नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोलापूर महानगरपालिका आयुक्त ओंबासे झाले ॲक्टिव्ह, भ्रष्टाचार रोखण्यासाठी घेतला ठोस निर्णय. सोलापूर महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे हे आयुक्त म्हणून जॉईन झाल्यानंतर एक महिन्यानं आज सोमवारी पत्रकार परिषद घेतली. महापालिकेचं कामकाज नागरिकांसाठी सोयीस्कर व्हावे, भ्रष्टाचार रोखण्यासाठी त्यांनी उपाययोजना करण्याचा ठोस निर्णय घेतलाय. पत्रकार परिषदेत दिलेल्या प्रसिद्धी पत्रकात सोलापूर महानगरपालिकामध्ये विविध कार्यालय कार्यरत आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं नागरिकांचा ज्या कार्यालयाशी संपर्क येतो अशा कोणत्याही कामासाठी शासकीय कर्मचारी, एजंट, खाजगी व्यक्ती यांच्याकडून पैशाची मागणी केल्यास किंवा होत असल्यास फक्त ही बाब आयुक्त सोलापूर महानगरपालिका यांच्याकडे खालील नमूद वैयक्तिक ईमेल I डीवर माहिती देण्यात यावी. तथापि प्रशासकीय अन्य इतर कामकाजाच्या अडीअडचणींबाबत महानगरपालिकेनं वेगवेगळे ऑनलाईन ॲप कार्यान्वित केले असून यामध्ये परिवर्तन ॲप व आपले सरकार या ॲपवर आपल्या तक्रारी नोंदवण्यात याव्यात. प्रस्तुत ईमेल I डीचा वापर हा केवळ भ्रष्टाचार संबंधित तक्रारींसाठी करण्याचा असून सबब प्रस्तुत ईमेल I D आयुक्त स्वतः हाताळणार असल्यानं माहिती देणाऱ्या व्यक्तीच्या नावाबाबत गुप्तता पाळली जाणार आहे. त्यामुळे नागरिकांनी भ्रष्टाचार निदर्शनास आल्यास तातडीनं सदरची बाब कळवावी. भ्रष्टाचारास आळा बसावा व प्रशासकीय कामकाज सुलभ आणि पारदर्शक व्हावं यासाठी महापालिका प्रशासन प्रयत्नशील असल्याचं आयुक्त सचिन ओंबासे यांनी सांगितलंय. भ्रष्टाचार निदर्शनास आल्यास थेट गंभीर प्रशासकीय तसेच फौजदारी स्वरूपाची कारवाई करण्याचा संकेत आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिलेले आहेत. Email I D commissioner dot Solapur M C at Gmail dot com.